आणि टीचर जे शिकवतात, म्हणजे आता आज पहिला पिरियड आहे, तू शिकवत आहे, ते शिकवतात, पण आम्ही ते रेकॉर्डिंग त्यांना मोबाईल देतो, रेकॉर्डिंग त्यांच्या कानात ते सतत ऐकतात, अभ्यास करून छान पास होतात. आणि गेली 14 वर्ष मयूर, मला सांगताना खूप छान वाटतं, माझा एकही मुलगा नापास झालेला नाही. माझा शहाबाज खान म्हणून मुलगा आहे, 10वीला होता, त्याच्याच बरोबर मुस्लिम मुलगी पण माझ्याकडे होती 10वीला, हे तर मला मुद्दाम सांगावंसं वाटेल. आणि तो छान घरचा होता, त्याला छान मार्क्स मिळाले, मोटार रेसमध्ये तो सेकंड आला आणि त्यांनी शिक्षण घेतलं, MA केलं आणि त्या मुलीबरोबर त्यांनी लग्न करून त्या संसार थाटतात.
वा.
लग्नाला त्यांनी मला बोलवलं होतं, आम्हाला सगळ्यांना बोलवलं. या अचिव्हमेंट आहेत ना, या म्हणजे याचा आनंद इतका वेगळा आहे की मी नाही सांगू शकत.
नमस्कार, मी मयूर नवले. Navarashtra Navdurga या विशेष व्हिडिओत मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. सध्या सगळीकडेच आपल्याला Navaratri ची धूम पाहायला मिळत आहे आणि Navaratri म्हटलं की स्त्री शक्तीचा जागर आणि त्यांच्या कर्तृत्वाचा आदर. खरं तर स्त्री शक्ती म्हटलं की आपल्याला काय आठवतं? राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई, त्याच्यानंतर झाशीची राणी आणि यासोबतच सिंधुताई सपकाळ. मात्र आपल्या आजूबाजूला देखील अशा काही अपरिचित स्त्रिया असतात ज्यांच्या कार्यामुळे समाजात एक सकारात्मक बदल घडत असतो. हाच बदल आपल्याला आज जाणून घ्यायचा आहे. मला एक सांगा, आज आपण वेगवेगळे सोहळे अनुभवतो किंवा त्याच्यानंतर सण अनुभवतो, हे कशामुळे अनुभवतो? कारण आपल्याकडे दृष्टी आहे. पण ही दृष्टी आपल्याकडे नसेल तर काय होईल? अशाच दृष्टीहीन मुलांसाठी मुलुंडमधील नंदिनी हंबर्डे गेल्या कित्येक वर्षापासून कार्य करत आहे. चला आपण त्यांच्याकडून त्या उत्तुंग कार्यबद्दल जाणून घेऊया. नमस्कार नंदिनी मॅम, कशा आहात?
नमस्कार. खूप छान. आणि मी आभार मानते की मला या संस्थेने आज इथे बोलायची संधी दिली.
अच्छा, आणि मला जेवढं कळण्यात आलं की तुम्ही दृष्टीहीन जे मुलं असतात त्यांच्याबद्दल तुम्ही कार्य करत आहात, तर त्या उपक्रमाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हो, मला आवडेल. खरं म्हणजे मयूर, हे टीम वर्क असतं, मी एकटीने हे काम करत नाही. Maharashtra सेवा संघ मुलुंड ही गेली 87 वर्ष जुनी संस्था फार सुंदर काम मुलुंडमध्ये करते. त्याचाच एक उपक्रम दृष्टी सेवा अभ्यासिका गेली 14 वर्ष सुरू आहे आणि 14 वर्ष मी त्या याच्यामध्ये काम करते, मदत करते. एवढंच माझं हे आहे. काय झालं, एकदा एका साहित्य संमेलनात आम्हाला ब्रेलची पुस्तकं आमचे एक समितीतले श्री सडेकर यांनी आम्हाला पुस्तकं दिले ग्रंथालयाला. तुला माहिती आहे की मुलुंडचं ग्रंथालय सुद्धा फार छान आहे Maharashtra सेवा संघाचं.
आता त्या पुस्तकांचा उपयोग कसा करता येईल हे आम्ही विचार करत होतो, कारण त्यांनी ती मौल्यवान देणगी दिल्यामुळे आम्हाला तो विचार करणं अपरिहार्य होतं. त्याच्यानंतर आमची जेव्हा ग्रंथालयाचे अध्यक्ष होते DV Kulkarni, Sunita Deodhar, Rashmi Angal, Vinod Saudagar आणि मी, आम्ही सगळे मिळून नॅबमध्ये गेलो. नॅब म्हणजे National Association for the Blind, ji Worli सीफेसला त्यांचं खूप मोठं ऑफिस आहे. त्यांच्याबरोबर आम्ही काही मीटिंग्स केल्या आणि त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही असं करू शकता, अंध मुलांची अभ्यासिका चालवू शकता. आणि त्याच्यानंतर हा 2011ला त्याचं उद्घाटन केलं आणि तेव्हापासनं सातत्याने आम्ही दरवर्षी हा उपक्रम करतो.
वा, मला सांगा या उपक्रमामागची प्रेरणा काय होती?
प्रेरणा म्हणजे काय होतं, दृष्टीबाधित म्हणजे त्यांना काहीच भविष्य नाही आणि ते बघून खूप वाईट वाटलं की नाही, आपलं कर्तव्य आहे, म्हणजे संस्थेचं कर्तव्य आहे की सेवाभावी काहीतरी करायला पाहिजे. त्या मुलांना समाजात आपल्या पायावर आपण उभं करणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही त्या प्रेरणेने हे काम सुरू केलं.
वा, खरंच खूप छान उपक्रम आहे. मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की दृष्टीहीन मुलांसोबत तुमचं काम करण्याचा पहिला अनुभव कसा होता?
पहिला अनुभव जेव्हा आम्ही हा सुरू केला मयूर, तेव्हा हे काम सोपं नव्हतं. हे धनुष्य आम्ही पेललं, याच्यासाठी आम्ही 90 तासांचं आमच्या शिक्षिकांना कार्यशाळा घेतली आहे, शिबिर घेतलं आहे की जेव्हा तुम्ही अंध मुलांना शिकवता तेव्हा तुम्ही त्यांच्या जगात जायला पाहिजे. साध्या मुलांना शिकवण्यासारखं हे काम नाही आहे, त्यांची बुद्धी कमी आहे.
नक्कीच.
हे लक्षात घेऊन आम्ही त्यांना 90 तासांचं हे केलं आणि अर्थात तो कोर्स मी पण केला. त्याच्यानंतर आमच्या शिक्षिका ज्या ठरल्या त्या मुलं आमच्याकडे नॅब आम्हाला मुलं पाठवतं की यावर्षी 20 मुलं आहे. त्याप्रमाणे आम्ही 17 नंबरचा फॉर्म त्यांच्याकडनं भरून घेतो आणि त्यांचा अभ्यास करतो. ही मुलं हिंदी मीडियम, इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियमची असतात.
वा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की या मुलांची दहावीची तयारी सुद्धा होते असं माझ्या ऐकण्यात आहे. सो त्यांच्याकडून दहावीची तयारी करून घेताना तुम्ही कोणती वेगळी पद्धत अनुभवली, म्हणजे अवलंबली की आपण म्हणू शकतो की साध्या मुलांना शिकवताना आपण सोपं असू, तसं तुम्ही नमूद केलं की आपण सोप्या पद्धतीने शिकवतो, मात्र ज्या दृष्टीहीन मुलं आहेत त्यांना दहावीचा अभ्यासक्रम सांगताना तुम्हाला म्हणजे कुठल्या साधनांचा तुम्ही वापर केला?
हो, खूप कठीण आहे. एकतर ही खूप गरीब मुलं असतात, यांना पाचवीपासनं यांचं शिक्षण सुटलेलं असतं, त्यांचा कुठलाही संबंध नसतो. ते जेव्हा येतात तेव्हा त्यांना काहीही येत नाही. पण याच्या आधी मी तुला एक गोष्ट सांगते मयूर, की अंध मुलं ही डिपेंड असतात, पण आम्हाला ते काढून टाकायचं असतं, म्हणून आम्ही या मुलांना आधी मोबिलिटी शिकवतो. त्याच्यासाठी तुला माहिती असेल स्टिक मिळते, त्यांची एक वेगळी स्टिक असते, ती आम्ही देतो त्यांना आणि स्टिकने आम्ही त्यांना पूर्ण रस्त्यावर फिरवतो.
हो,
की जेणेकरून तो मुलगा स्वतः एकटा आमच्या अभ्यासिकेमध्ये येऊ शकेल. हे फार महत्त्वाचं आहे. आणि याच्यामुळे मुलं आज एकटे म्हणजे वांगणी येऊन माझ्याकडे एकटा मुलगा ट्रेनने प्रवास करून येतो, हे सांगताना खरं मला खूप आनंद होतो.
वा, खूप खूप चांगली गोष्ट आहे ही.
आणि त्याच्यानंतर मग अभ्यासाला सुरुवात होते, ब्रेल शिकवल्या जातं त्यांना आणि टीचर जे शिकवतात, म्हणजे आता आज पहिला पिरियड आहे, तू शिकवत आहे ते शिकवतात, पण आम्ही ते रेकॉर्डिंग त्यांना मोबाईल देतो, रेकॉर्डिंग त्यांच्या कानात ते सतत ऐकतात, अभ्यास करून छान पास होतात. आणि गेली 14 वर्ष मयूर, मला सांगताना खूप छान वाटतं, माझा एकही मुलगा नापास झालेला नाही.
वा, खरं तर तुम्ही आता सांगितलं की स्टिक घेऊन आपण जे दृष्टीहीन मुलं चालत असतात, तर एकंदरीत आपण नेहमी लोकल ट्रेनने प्रवास करत असतो. लोकल ट्रेनमध्ये पण आपल्याला अशी स्टिक घेऊन दृष्टीहीन लोक चालताना दिसतात.
हो,
तर आज पहिल्यांदाच त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे, जो माझा आणि आपल्या सगळ्या नवराष्ट्राच्या जे वाचक आहे, जे प्रेक्षक वर्ग आहे, त्यांचा सुद्धा बदलला आहे.
बदललाय.
त्याचसोबतच मला अशीही माहिती मिळाली आहे की या दृष्टीहीन मुलांना शिकवण्यासाठी मुलुंडमधील ज्या स्त्रिया आहेत त्या एकवटल्या आहेत आणि त्या विनामूल्य त्या मुलांना शिकवत असतात.
हो हो, हे तर खूप म्हणजे त्यांच्याशिवाय हे कार्य होणंच शक्य नाही.
याबद्दल काय सांगाल?
म्हणून मी तुला आधीच सांगितलं की हे टीम वर्क आहे. आज माझ्याकडे 35 रिटायर्ड शिक्षिका आहेत की मी त्यांची नावं मुद्दाम घेईन. सिंधुताई रानडे, अर्चना कामत, सुप्रिया वराडकर, रेखा भिडे, योगिता काजरेकर, नाडणकर, निर्मला सोनार, माधवी जोशी, संगीता तेंडुलकर. सॉरी, मी सगळ्यांची नावं इथे घेऊ शकत नाही, कोणी नाराज नका होऊ.
<laughs>
अरे हे टीचर इतके सुंदर शिकवतात आणि इथे येऊ शकले नाही तर ऑनलाईन घेतात, म्हणजे स्वतःच्या मुलासारखं सर्वस्व देऊन. आणि आधी शिकायला बसताना ते म्हणतात तू जेवला आहेस नाही, तर ती पण ते हे करतात. म्हणजे अतिशय त्या कार्याला माझ्याकडे शब्द नाही, इतकं सुंदर काम त्या करतात. फक्त मॅनेजमेंट आम्हाला करावी लागते, त्याप्रमाणे येतात, शिकवतात, जातात, पण त्या स्वखर्चाने येतात.
नक्कीच.
आणि हे खूप मोठं काम त्यांचंही आहे. त्यांच्या कार्याला मी आधी आज प्रणाम करते.
नाही, नक्कीच. अगदी पोटच्या मुलाप्रमाणे त्या सांभाळतात.
हो
वा. आणि सर्वात महत्त्वाचं असतं त्या दृष्टीहीन मुलांना शिकवताना ना येणारी आव्हानं, ही आव्हानं नेमकी कोणती होती ती जाणून घ्यायलाही आमच्या नवराष्ट्राच्या आणि इव्हन मलाही आवडेल.
हो, आव्हानं तर खूप मोठी आहेत. म्हणजे आता मुली असल्या तर त्यांचा मासिक पिरियड येतो तेव्हा आम्हाला सगळं करावं लागतं.
हो.
त्यांना ते काही कळत नाही, त्याच्यामुळे आम्हाला सॅनिटरी नॅपकिन्स ठेवावे लागतात, ड्रेस ठेवावे लागतात. काही काही मुलांची भांडणं होतात. म्हणजे आता सांगायला हरकत नाही, कारण तसे टेबलवर असे बसलेले असतात मुलं मुली, त्रास पण देतात. आम्हाला 24 तास त्यांच्याकडे लक्ष ठेवावं लागतं, कारण दुसरं त्यांना काही नाही. खूप आव्हान आहे, पण तरी आम्ही त्या आव्हानांना हे करून पुढे जातो, त्यांना समजून सांगतो. मारामाऱ्या करतात, भांडणं करतात, पण ते सगळं आम्ही सगळं करतो, कारण आमचं कामच ते आहे. आमचं कामच ते आहे.
खरं तर तुम्ही मासिक पाळीबद्दल बोललात.
हो.
आता ज्या दृष्टीहीन मुली आहेत त्यांना मासिक पाळीबद्दल सांगताना कुठली आव्हानं येतात?
हो.
कारण मुलांचं म्हणायला गेलं तर एवढे त्यांना त्रास होत नाही, पण मुलींचे हे अंतर्गत जे असतात ते कोणाबरोबर ती माहिती शेअर करू शकत नाही.
हो. नाही.
अशा वेळी एक स्त्रीच तिकडे असणं महत्वाचं आहे.
हो, हो.
सो त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, त्याबद्दल काय असतं, मुलं आणि मुली बसतात एकत्र, पण त्यांना काहीतरी फील होतं, मग ते आमच्याजवळ येतात, तेव्हा ते सगळं खराब झालेलं असतं. मग आम्ही त्यांना, आमच्या संस्थेने त्याची इतकी सुंदर व्यवस्था केली आहे की मुलांचे टॉयलेट्स वेगळे आहेत आणि मुलींचे वेगळे आहेत. टॉयलेटला जायला संस्थेने दोर बांधले आहेत, म्हणजे आम्ही त्याचे हात धरत नाही, तो मुलगा बरोबर ते जाऊन ते करतो. मुलींचे वेगळे टॉयलेट्स आहेत. त्याच्यानंतर आम्ही तिला कपडे देतो, नॅपकिन लावून, मग ती म्हणजे व्यवस्थित होते.
वा, म्हणजे एकंदरीत पाहिलं की हा दृष्टी विभाग जो आहे तो फक्त मुलांच्या शिक्षणाकडे न फोकस करता त्यांच्या सर्वांगीण विकासाकडे फोकस करतोय, की जेणेकरून आता मासिक पाळीबद्दल आपल्याकडे आजही जनजागृती हवी तेवढी होत नाही.
नाही. हो. नाही. हो.
आजही कुठल्या किती दुर्गम ग्रामीण भाग असू दे, तिथं मासिक पाळीबद्दल आजही बोलणे टाळले जाते. अशा वेळी Maharashtra सेवा संघाकडून जर एवढे जास्त प्रयत्न असेल तर नक्कीच हे वाखाणण्याजोग आहे.
हो.
आणि त्याबद्दल खरंच तुमचे आणि तुमच्या Maharashtra सेवा संघाच्या आणि सगळ्या विभागातील जेवढे कार्यकर्ते आहेत किंवा कितीही, त्यांचे खरं मनापासून आभार आहेत.
हो. आणि हो, आणि मयूर, याच्याबरोबर मला हे सांगायला आवडेल की ग्रंथालयाचं सरस्वती पूजन असतं, तेव्हा आम्ही मुद्दाम या मुलांना वर नेतो, त्यांना ते दाखवतो की कॉम्प्युटरची पूजा कशी करायची, आज पुस्तकांचं महत्त्व काय आहे ते पण आम्ही त्यांना दाखवतो.
वा
नंतर सार्वजनिक गणपती असले की आम्ही एक दिवस त्यांना सगळे गणपती दाखवायला नेतो. नवरात्रामध्ये आम्ही त्यांचा गरबा घेतो, म्हणजे जेणेकरून त्यांना त्यांच्या दुःखाच्या ह्याच्यात आनंद कसा मिळवता येईल हे पण आम्ही त्यांच्या बरोबरीने बघतो. आम्ही काही ट्रिप्स नेल्या आहेत. अशा ट्रिप्स नेताना दिसत नाही, म्हणजे एक सांगतानाही मला वाईट वाटतं की अरे किती छान झाडं दिसतात.
वा.
मग एक मुलगा म्हणाला की मॅडम कुठला रंग आहे, म्हणजे वाईट वाटतं.
अरे
मग आम्ही त्यांना सगळं सांगतो की हे गुलाबाचं फूल आहे, हे पान हिरव्या रंगाचं आहे, आणि त्यांना इतकी चिकित्सा बुद्धीने ते आम्हाला विचारतात. आणि सुंदर आमच्या ट्रिप्स झाल्या. नंतर ट्रेकिंगला आम्ही त्यांना नेतो, सगळं करतो.
ट्रेकिंगला कुठे एक्झॅक्टली तुम्ही घेऊन गेलाय त्यांना?
नॅब नेते.
नॅब नेते एक्झॅक्टली कुठे नेऊन जाते आपण?
असे छोटे छोटे जे आहेत, आता मला नावं नाही सांगता येणार, सह्याद्रीच्या कडा वगैरे अशा तिथे त्यांना नेतात आणि खूप आनंद ते घेऊन आणि आम्हाला येऊन भरभरून सांगतात अगदी.
अच्छा.
खूप छान हे करतात.
अशी एखादी तुमच्या आठवणीतली कुठली ट्रिप जी तुम्हाला अजूनही आठवते की हा या मुलांसाठी ही ट्रिप एकदम स्पेशल होती?
कर्जतला गेलो होतो आम्ही आणि खूप आनंद घेतला आम्ही सगळ्यांनी. सगळ्यांना काय करतो आम्ही, आमच्याबरोबर ज्या शिक्षिका असतात ना प्रत्येकीला आम्ही 2-2 मुलं देतो, म्हणजे मग ती तेवढा वेळ जास्त समजावून सांगते.
हां.
आणि मग एका ठिकाणी रोपवर चढून तिकडे जायचं होतं. आम्ही सगळे म्हटलं की नाही, आता हे अशक्य आहे आमच्या मुलांना. आमचा एक मुलगा म्हणाला नाही नाही आम्ही जाऊन, आणि 2 मुलं माझे रोपवरनं गेले. तो क्षण मी कधीही विसरू शकत नाही की कुठेही आमची मुलं कमी पडत नाही.
वा. एखादा थ्रिलिंग अनुभव त्यांना घेता आला की हा रोपवरून.
थ्रिलिंग आहे हा, खूप थ्रिलिंग आहे, खूप खूप छान वाटतं.
खूप खूप. वा. आणि आता जसं की तुम्ही म्हणालात की अरे वा.
ब्रेल वाचतात, ब्रेलची पुस्तकं वाचतात. सुंदर आमच्याकडे आम्ही पुस्तकं ठेवली आहेत.
मला आता एक प्रश्न पडलाय की ही मुलं दृष्टीहीन आहे आणि तुम्ही आता बोललात की ते पुस्तकं वाचतात. ती पुस्तकं वाचण्याची एक्झॅक्टली त्यांची टेक्निक काय आहे?
हां, त्यांना आम्ही ब्रेल शिकवतो. हां.
अच्छा, ही एक विशिष्ट प्रकारचं म्हणजे शिकवणी आहे का?
हो. नाही, ती ब्रेल पाटी असते.
ब्रेल पाटी आणि त्यावरून मग अच्छा.
हो, त्यांची लँग्वेजच वेगळी आहे. आणि असं हे करून ते म्हणजे सूत्रसंचालन सुंदर करतात.
हम्म हम्म हम्म.
सगळं खूप छान करतात. आज माझ्याकडे जवळजवळ 30-35 ब्रेलची पुस्तकं आहेत. मुलं छान वाचतात, आनंद घेतात आणि दुसऱ्यांना सांगतात.
वा.
सुधा मूर्तीची सगळी पुस्तकं आहेत. खूप छान. म्हणजे त्यांचा जेव्हा पिरियड रिकामा असतो तेव्हा मॅडम आम्हाला पुस्तक आणून द्या, आम्ही सांगतो त्यांना वर आपलं ग्रंथालय आहे सुंदर, तिथे जा. त्या ग्रंथालयात मग ते पुस्तकं घेतात, वाचतात. एकही कंप्लेंट नाही, काही नाही. खूप छान जीवन जगतात आणि सेवा संघाचा हा उपक्रम फार सुंदर आहे असं मी वारंवार सांगेन, वारंवार सांगेन.
खरं तर दृष्टीहीन मुलांबद्दल आपण बोलतोय आणि अनेकदा आपण असं पाहतो की दृष्टीहीन मुलांमध्ये एक थोडासा आत्मविश्वासाची कमी असते, ती यामुळे की ते डिसेबल असतात, की जेव्हा आपण इतर लोकांबरोबर बोलतो की त्यांना पाहता येतं, त्यांना हे सुंदर जग अनुभवता येतं, मात्र ते दृष्टीहीन मुलांसोबत वेगळं असतं. तर अशा वेळी त्यांच्यातला जो आत्मविश्वास असतो जो कमी असतो, ते तुम्ही कशा प्रकारे वाढवू शकता?
हो, त्याच्यासाठी आम्ही काही गोष्टी सांगतो त्यांना, त्यांना मोबिलिटी शिकवतो आणि मग एकटं जायला सांगतो. काही कार्यक्रम असेल तर तू आता तू बोलायचं हं, तू आज गाणं म्हणायचं. मग ते घाबरतात, पण नाही, आम्ही त्यांच्या पाठीशी असतो. पण ते खूप सुंदर सगळं निभावतात. हे आमचं कामच आहे मयूर, हे आमचं कामच आहे. म्हणजे आम्ही जेव्हा कार्यक्रम करतो तेव्हा काही काही मुलांनी सूत्रसंचालन केलं आहे ब्रेल वाचून, ब्रेल वाचून.
वा वा. आणि माझा पुढचा प्रश्न असा आहे की आता तुम्ही एवढ्या विद्यार्थ्यांना शिकवलंय जे दृष्टीहीन आहे, अशी कुठल्या तरी विद्यार्थ्यांची आठवण आहे का की जे यशस्वी झाले आणि आज त्यांच्याकडे पाहताना आपल्याला एक वेगळा अभिमान वाटतं आणि त्याहीपेक्षा असतं ते सुख असतं त्या कामातून जे आपल्याला मिळतं, अशी कुठली आठवण एखाद्या विद्यार्थ्याची?
खूप विद्यार्थी माझे, मी माझे म्हणते म्हणजे मी प्रेमाने म्हणते, खरं म्हणजे टीम वर्क आहे, मी वारंवार सांगेल, पण रोज तिथे असल्यामुळे तेवढा शब्द येतो माझ्या ह्याच्यात की नाही, खूप छान मुलं आहेत.
हो, अर्थात.
म्हणजे इथे मी एक म्हणजे नमूद करीन तुला की आमच्या प्रत्येक बॅचला एक तरी मुसलमान असतो, एक तरी मुसलमान असतो आणि इतकं छान करतात.
वा.
म्हणजे मोमीन माज 2 वर्षापूर्वी मला वाटतं भिवंडीचा मुलगा आहे, तो जवळजवळ 5 ते 6 वर्ष मयूर बेड रिडन होता. त्याच्या आई वडिलांनी त्यांना नॅबमध्ये गेले, नॅबमधून त्यांना आमच्या अभ्यासिकेचं नाव मिळालं आणि ते आमच्या अभ्यासिकेत आले. काय त्या आई वडिलांनी मुलासाठी केलं, त्याला 82% मिळाले आणि 10वीला, आणि आता 12वी झालं, 12वीलाही सुंदर मार्क मिळाले.
दहावीत का हे? वा.
पण अजूनपर्यंत ही मुलं आम्हाला विसरत नाही. आम्हाला फोन करून, मॅडम कसे आहात तुम्ही, आम्हाला इतके मार्क्स मिळाले. इतके छान संबंध हे होतात आणि आमची फॅमिली वाढत जाते. अजून काय पाहिजे? माझा शहाबाज खान म्हणून मुलगा आहे, 10वीला होता, त्याच्याच बरोबर मुस्लिम मुलगी पण माझ्याकडे होती 10वीला, हे तर मला मुद्दाम सांगावंसं वाटेल. आणि तो छान घरचा होता, त्याला छान मार्क्स मिळाले, मोटार रेसमध्ये तो सेकंड आला आणि त्यांनी शिक्षण घेतलं, MA केलं आणि त्या मुलीबरोबर त्यांनी लग्न करून त्या संसार थाटात लग्नाला त्यांनी मला बोलवलं होतं, आम्हाला सगळ्यांना बोलावलं.
वा.
या अचिव्हमेंट आहेत ना, या म्हणजे याचा आनंद इतका वेगळा आहे की मी नाही सांगू शकत, मी नाही सांगू शकत.
आणि मला ही पण गोष्ट माहिती आहे की ही जी दृष्टीहीन मुलं आहेत ती आज वेगवेगळ्या पदावर कार्यरत सुद्धा आहेत, त्याबद्दल काय सांगाल मॅम?
हो, मी तुला काही नावं सांगेल. म्हणजे आज 14 वर्षात जवळजवळ आमच्या दृष्टी सेवेतनं 300 मुलं पास झाली आहेत छान, आणि सगळे आपल्या पायावर उभी आहेत, सगळ्यांशी आमचे संबंध छान आहेत, आम्हाला भेटायला येतात. पण काही मुलांच्या अचिव्हमेंट मला सांगायला इथे खूप आवडेल. म्हणजे उमेर खान आज तो रेल्वे असिस्टंट म्हणून काम करतो. विशाल म्हणून आहे, तो बँक ऑफ Maharashtra मध्ये आहे, कार्यरत आहे. नंतर गिरीश पटेल आहे, तो युनियन बँकेमध्ये ऑफिसर म्हणून आहे. दीपक सकपाळ स्टेट बँक ऑफिसर म्हणून काम करतो आहे. विजय चंदनकर आकाशवाणीवर तबला वादक म्हणून काम करतो. रवींद्र माळी ऑर्केस्ट्रा अँकरर आहे. आकाश स्केटिंग स्टेट लेवलचा चॅम्पियन आहे. भिकाजी धुरी सिम्फनी ऑफ होम ऑर्केस्ट्रामध्ये सिंगर म्हणून काम करतो. या मुलांच्या हे अचिव्हमेंट ऐकून खरं अजून आयुष्यात काहीच नाही, हे काम आपल्या हातून घडावं ही एवढीच इच्छा आहे.
हो हो.
आणि हे सगळं होतं ते Maharashtra सेवा संघ मुलुंड या संस्थेमुळे.
वा वा.
या मुलांना 10वी करण्याच्यासाठी एक गोष्ट राहिली नवल, की या मुलं आम्ही जेव्हा रेकॉर्डिंग देतो, पण यांना जेव्हा बोर्डाची परीक्षा द्यावी लागते तेव्हा त्यांना रायटर्स लागतात.
हो, बरोबर.
हां, त्याची व्यवस्था सुद्धा आम्हाला करावी लागते. आणि ती आम्ही आता गेली 5 वर्ष आम्हाला मुलुंड विद्या मंदिर ही शाळा खूप मदत करते. त्यांची मुलं आम्हाला रायटर्स म्हणून येतात, ती मुलं या मुलांचे पेपर्स लिहितात आणि त्यांचेही संबंध इतके प्रेमाचे होतात. आणि नंतर शाळा पण आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी मदत करते. म्हणजे हे आव्हान सोपं नाहीये, हे आव्हान सोपं नाहीये.
नक्कीच.
एका मुलाचा रिझल्ट राखीव ठेवला होता, त्याच्यासाठी आम्हाला झगडावं लागतं बोर्डाने. त्याच्यासाठी आम्हाला सारखं बोर्डात जाऊन तो निकाल कुर्बानचा, तोही मुस्लिम होता, त्याचा निकाल आम्ही मिळवला. आणि आज आत्ता या वर्षी जो माझा मुलगा आहे तोही मुस्लिम आहे, जैद म्हणून आहे, इतका छान मुलगा आहे, पण त्याचा आज शाळा मला GR number देत नाही आणि त्याच्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे. मी त्याला सांगितलं, तो मला म्हणतो मॅडम मेरा काम हो जाएगा. मी म्हटलं तुला मी यावर्षी 10वी करणार, मी प्रयत्न करणार, पण या मुलांना मी निराश नाही करणार, कारण ऑलरेडी त्यांना दृष्टी नाहीये. म्हणून आनंद देणं त्यांच्या ह्याच्यात हे सेवा संघाचं ब्रीद आहे आणि तेच काम आम्ही पुढे करतो. ही टीम वर्क आहे, याच्यात मला सगळ्यांची नावं घेता नाही आली तरी चालेल, पण सगळ्यांना समजून घेतील मला सगळे.
नक्की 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 मॅम. नंदिनी मॅम, तुम्ही आमच्या शोमध्ये आलात त्याबद्दल खरंच मी तुमचा ऋणी आहे आणि तुमचं हे जे कार्य आहे ते अनेक पिढ्यानपिढ्या चालत राहावं हीच माझी आशा आहे. आणि त्यासोबतच मुलुंड नाही तर मुलुंडच्या बाहेरील, Maharashtra च्या बाहेरीलही लोकांना याबद्दल कळावं हीच नवराष्ट्राची, माझी आणि आपल्या सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
खूप आभार आहे नवराष्ट्राचे आणि मयूर तुझे पण, मला इथे बोलावलं आणि आमचं कार्य हे तुझ्या पुढे ठेवलं गेलं.
धन्यवाद.